श्रीक्षेत्र भोईनी येथे श्री संत सेवालाल महाराज पगडी सोहळा संपन्न. भोईनी, तालुका Manora येथे श्री संत सेवालाल महाराज यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पगडी सोहळा संपन्न झाला. यावेळेस गावातील व परिसरातील बंजारा भाविक भक्तांनी सदर कार्यक्रमास अभूतपूर्व उपस्थिती दर्शवली आणि पगडी सोहळा श्रद्धेने साजरा केला. महिला मंडळीची उपस्थिती लक्षणीय होती. प्रथम श्री संत सेवालाल महाराज व माता जगदंबा यांच्या मूर्तीचे महंत शेखर महाराज आणि कारंजा Manora विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सईताई डहाके यांच्या हस्ते विधिवत पूजन व आरती करण्यात आली आणि मनाचा भोग चढविण्यात आला. स्वखर्चातून मेहनतीने जमलेल्या पैशातून जितेंद्र राठोड परिवाराने सेवालाल महाराजांची चांदीची पगडी 85,000 रुपयाची संत सेवालाल महाराजांच्या मंदिराला दान दिली. यावेळी जितेंद्र राठोड परिवाराचा महंत शेखर महाराज आणि आमदार सईताई डहाके यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आमदार सईताई डहाके यांनी भोईनी गावाच्या विकासाला काही कमी पडू देणार नाही असे आश्वासन उपस्थित जनसमुदायाला दिले. कार्यक्रमाचे आयोजक संत सेवालाल सेवा समिती आणि पंच कमिटी भोईनी यांच्या वतीने उपस्थित मान्यवर आमंत्रितांचा व मुख्य अतिथींचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास भोईनी येथील प्रथम नागरिक महिला सरपंच शकुंतलाबाई देऊ राठोड, भाजपा तालुका अध्यक्ष अरविंद इंगोले, जिल्हा परिषदेचे माजी सभापती सुरेश भाऊ गावंडे, भाजपा तालुका सरचिटणीस राजेंद्र देशमुख, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष सीमाताई राठोड, अनुसूचित जाती तालुका अध्यक्ष मनोज खडसे, किसान आघाडी तालुका अध्यक्ष भास्कर पाटील धामणीकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भाऊ नाईक, डॉक्टर अविश दरेकर, भाजपा उपाध्यक्ष आकाश चव्हाण, जिल्हा परिषद माजी सदस्य अरविंद पाटील, भाऊराव पाटील, डॉक्टर ओमकार राठोड, दशरथ चव्हाण, डीलर मधु राठोड, महादेव राठोड, प्रकाश आडे, विष्णू पाटील, किसन राठोड, वसंत राठोड, सुनील राठोड दापुरा, दिलीप चव्हाण, शीतल राठोड, सुनील राठोड भोईनी व गावातील तसेच परिसरातील गणमान्य व्यक्ती तसेच भाजपा महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन साहेबराव राठोड यांनी केले. आभार प्रदर्शन सुभाष चव्हाण यांनी केले. सर्वांना प्रसाद वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. गजानन पंडितकर, Washim 24.